जय शिवराय. मराठा टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत मराठा उपोषणकर्ते विशाल कुटेजी. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. विशालराव, सत्तावीस ऑगस्ट रोजी आंतरवालीतून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. काय नियोजन आहे?
नियोजन असं आहे, प्रत्येक गावामध्ये एक आढावा बैठक घेऊन आणि ती आढावा बैठक एका दिवशी म्हणजे गावाची बैठक झाल्याच्या नंतर सर्कलच्या ठिकाणी ते डाटा सादर करून परत सर्कलचं काय नियोजन होतंय त्या अनुषंगानं पूर्ण सर्कलचं नियोजन करून एकाच दिवशी पूर्ण सर्कल आंतरवालीकडे कसं जाईल आणि आंतरवालीकडून आंतरवाली जे काही निर्णय झालेले आहेत तिथला निर्णय पाहून सगळेजण मुंबईकडे कसे जातील याच्यावर आमचं सध्या काम सुरू आहे. मागील काही काळामध्ये आम्ही दोन चार दिवस झालं बैठकी सुरू केलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये जाऊन चावडी बैठक घेत आहोत आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन आमच्या महिला असतील त्या हे करत आहेत. येणाऱ्या काही काळामध्ये परत आम्ही आता सर्कलचा डाटा कलेक्ट करून बैठकीचं नियोजन करणार आहोत.
काय प्रतिसाद भेटतो बैठकींना? कशा बैठका होतात?
प्रतिसाद पहिले होता त्यापेक्षाही आता चांगला आहे, कारण मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अनुषंगाने जे काही मराठ्यांना यश भेटलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा समाज जर कोणाच्या पाठीमागे उभा टाकला असेल तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभा टाकलेला आहे. त्यामुळे दादांवरती जो विश्वास समाजाने दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, ही समाजाची भावना आहे.
आतापर्यंत मनोजदादांनी सगळे रेकॉर्ड तोडले सभेचे, यावेळेस तुम्हाला काय वाटते?
यावेळेसही रेकॉर्ड सभेचे सर्व तोडतील आणि यावेळेस ज्या वेळेस मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही मुंबईला जा गेलो होतो, वाशीवरून सरकारने काही भूलथापा देऊन मराठा समाजाला वापस पाठवले. यावेळेस तसं न होता डायरेक्ट अँड डायरेक्ट आपण मुंबईला जाणार आहोत आणि कुठल्याही भूलथापांना बळी न पडता यावेळेस आरक्षण घेऊन मनोजदादा जरांगे पाटील आणि आपण सर्व समाज मिळून वापस येणार आहोत.
सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून काही वावड्या उठवत आहेत की आंदोलन संपलेलं आहे, जरांगे पाटलांच्या मागे आता लोक येणार नाहीत, अशा वावड्या उठवल्या जातात. त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
त्यांना एकच सांगतो, जे काही सुरुवातीला म्हणले होते मनोज जरांगे पाटील हा शरद पवारचा प्यादा आहे, म्हणजे दादांची त्यावेळेसही बदनामी झाली होती आणि सूर्यावरती चुंगते वेळेस ते शिंतोडे आपल्या अंगावरती उडतात, त्यावेळेस लोक म्हणले होते मनोज जरांगे पाटील हा शरद पवारचा प्यादा आहे. त्यांना एकच सांगतो, मनोज जरांगे पाटील समजायला मायनेक आणि बाप एक लागतो.